MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अक्कलकोट तालुक्यातील धनगर समाजातील युवक नेतृत्व म्हणून ज्यांचं नाव आहे ते विश्वनाथ बॉस बंदीछोडे यांची येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उतरण्याची चर्चा सर्वत्र आहे. चपळगाव जिल्हा परिषद गट व नागणसूर उडगी गटातून समाजाच्या व समाजकार्याच्या जोरावरती त्यांनी सामाजिक कार्याच्या जोरावर आपण उभे राहणार आहे असे ठरवले असून त्यांचा सामाजिक कार्य, कोरोनामधील सहकार्य, अक्कलकोट तालुक्यातील सर्व मेंढपाळ बांधवांस कोरोना किट वाटप व दोन हजार अठरा पासून अक्कलकोट तालुक्यातील हनूर गावात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे मध्यवर्ती जयंती करण्यामध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे व जय मल्हार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून विविध लोकांचे प्रश्न सोडवण्यात ते खूप अग्रेसिव्ह आहेत व त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर चपळगाव गटातून ठेवल्याबद्दल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा तरुण वर्गात रुजू व्हावी यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले आहे व गणेशोत्सव आणि शिवजयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो व अहिल्यादेवी होळकर यांची जयंती असो, समाजातील सर्व महिलांना हुलजंती व हुन्नूर मोफत दर्शन असो, जिल्हा परिषद शाळेत शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी वह्या व पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम असो व दोन हजार तेरा पासून समाजात तालुक्यात वावरत असताना शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस धडपड करत व विविध समाजातील समाज बांधवांसाठी रात्रंदिवस ते सजीव सक्रिय समाजकर्ते असल्यामुळे सर्व समाजाला धरून अक्कलकोट तालुक्यात विविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे व युवकांच्या मनावर राज्य करणारे विश्वनाथ बॉस बंदीछोडे हे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये लोकांच्या आग्रहखातीर मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.